Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंदी मराठी वादात एकनाथ शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांचं वक्तव्य. हिंदी मराठी भाषेतील वादावर भाष्य करण्यासाठी मराठी म्हण वापरणे. प्रकाश सुर्वे हे एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत, जे मुंबई उपनगरातील मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. महाराष्ट्रात लवकरच नगरपालिका निवडणुका जाहीर होऊ शकतात. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात प्रादेशिक मुद्द्यांबाबत नेत्यांची विधानेही तीव्र झाली आहेत. दरम्यान आमदार प्रकाश सुर्वे उत्तर भारतीय समुदायाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात पोहोचले आणि लोकांना संबोधित करताना त्यांनी एका मराठी म्हणीचे हिंदीत भाषांतर केले आणि हिंदी मराठी वादावर विधान केले, ज्यामुळे विरोधक शिंदे गट आणि आमदारावर जोरदार निशाणा साधतायत. काय म्हणाले प्रकाश सुर्वे? मी म्हणतो मराठी माझी मातृभूमी, माझी आई आहे आणि उत्तर भारत माझी मावशी आहे आणि एकदा आई गेली की काही हरकत नाही, पण मावशी जास्त प्रेम करते म्हणून मावशी मरू नये. तू मला आईपेक्षा जास्त प्रेम दिले आहेस आणि हे प्रेम माझ्या मित्रांनाही दे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.